मंडळी नमस्कार. ऐकताय ना? अहो ऐकायलाच पाहिजे. माझा आजचा पॉडकास्ट हा आहे तेरावा, ज्याचं लेखन अजीब फंडावाला यांनी केलंय आणि वाचन मंदारनी केलंय. विषय आहे साधेपणा, सिंपल फंडा आनंदाचा. असाच टी व्ही बघत होतो आणि कशाची तरी जाहिरात चालू झाली. खरंच किती अजब दुनिया आहे ना ही जाहिरातींची, कारण आपण कोणता कार्यक्रम पाहत होतो तेच विसरायला लावतात त्या जाहिराती. कुणी दावा करतो की आमचे क्रीम लावा आणि गोरे व्हा, कुणी सांगतो हेल्थ ड्रिंक प्या आणि उंची वाढवा, कुणी काय तर कुणी काय. किती दावे करतात, किती लालूच दाखवतात, आपल्याला एका अजब गजब दुनियेत घेऊन जातात. पार अगदी वेगळीच दुनिया असते जिथे आपण आपली सत्सद विवेकबुद्धी देखील हरवून बसतो आणि त्यांच्या फोल दाव्यांचे भागीदार बनतो. बरोबर आहे ना? जाहिरातींमुळे एक गोष्ट अधोरेखित मात्र नक्की होते, रादर पक्की झाली आहे की आजच्या जगात भपक्यालाच अधिक महत्त्व आहे. अगदी छोट्या छोट्या कार्यक्रमांपासून ते आपल्या रोजच्या जगण्याच्या ह्या भपक्यानेच अगदी हळूवार प्रवेश केलेला आहे. त्यामुळे साधेपणा म्हणजे तुम्ही गावंढळ, गावठी, अशिक्षित अशी एक समजूत पसरत चाललेली आहे. जसं जाहिरातींमुळे आपण भान हरपून जातो, एका आभासी दुनियेत हरवून जातो, तसेच काहीसे ह्या भपक्याचे देखील आहे. आपण एका वेग एका वेगळ्याच धुंदीत वावरायला लागतो, साधेपणापासून दूर दूर भटकत राहतो, भ्रमात स्वतःलाच झोकून देतो. तसं बघायला गेलं तर भपक्याचे आकर्षण हा मानवी स्वभाव नक्कीच नाही, पण होते आकर्षण कधी कधी कोणाकोणाला. दिखावा कोणाला नको असतो. हिरे मोत्यांनी, सोन्या चांदीने मढवलेली मंदिरे आपल्या आकर्षणाचे नक्कीच केंद्रबिंदू असतात. तरी देखील एखाद्या गावातल्या मारुती मंदिरात आपल्याला वाकून नमस्कार हा करावाच वाटतो, कारण तिथला साधेपणा, पावित्र्य, चित्त शांत करणारे वातावरण या सर्व गोष्टी आपल्या मनाचा केव्हाच ताबा घेतात. हीच ती महती, हीच ती किमया आहे त्या साधेपणाची. भपक्याचे आपले एक दिखाऊ असे वेगळे सौंदर्य असते, तसे शांतपणाचे, साधेपणाचे, शांत मन प्रफुल्लित करणारे, मनापासून मनापर्यंत काळजाला भिडणारे सौंदर्य असते. साधेपणाने जीवनाला एक आदर्श प्राप्त होतो, प्रतिष्ठा प्राप्त होते. जीवन शांतपणे आणि आनंदाने जगायची नक्कीच एक ऊर्जा प्राप्त होते. महान कर्तृत्ववान व्यक्तींना, लोकांना मोठेपणा देतो.
त्यांच्या कर्तृत्वाला झळाळी देतो. हाच तो साधेपणा. अफाट कर्तृत्व, हुशारी, जिद्द या गुणांसोबत साधेपणा हा एक त्यांचा गुण त्यांना महान मोठे बनवण्याच्या प्रवासात सामील असतो. साधेपणा हा कुठे विकत मिळत नाही की त्याला काही वेगळे करावे लागते असेही नाही. एक शांत, सात्विक, सन्मार्ग अवलंबणारी साधी सरळ जीवनपद्धतीच म्हणजे साधेपणा असे मला वाटते. आज आपण नेमके ह्याच्यापासून, साधेपणापासून बऱ्यापैकी दूर वाहवत चाललो आहोत असेही वाटते. साधी राहणी उच्च विचारसरणी या उक्तीनुसार आपला देश हा आपल्या अशा महान व्यक्तींना, दिग्गज मंडळींना पुलकित झाला आहे आणि तीच तर आपल्या देशाची खरी संपत्ती होय. आज अंगावर ब्रँडेड भारी कपडे, हातातील ब्रँडेड मोबाईल, आलिशान बंगला, गाडी अशा गोष्टींनी प्रतिष्ठा, स्टेटस, पत ठरवली जाते. पण खरी प्रतिष्ठा ही साधेपणा, सद्वर्तन, विद्वत्ता आणि चारित्र्य ह्यातच सामावलेली आहे. चला तर मग साधेपणाच्या पायरीवर पहिलं पाऊल ठेवूयात. पुढील वाटचालींसाठी साधेपणाने आपल्या व्यक्तिमत्वाला आणि जीवनाला अजून एका उंचीवर घेऊन जाण्याचा सगळे मिळून प्रयत्न करूयात. तर मंडळी, आजचा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. सोबत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा अगदी साधेपणाने. धन्यवाद.